नमस्कार, रणझुंजार जालनामध्ये मी विशाल पाटील वाकडे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जाफ्राबाद शहरासह तालुक्यात विजेचा प्रश्न कायमचा सुटणार, आमदार संतोष पाटील दानवे यांच्या प्रयत्नांना यश. जाफ्राबाद शहरासह तालुक्यातील विजेचा प्रश्न कायमचा सुटावा यासाठी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार संतोष पाटील दानवे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अंतर्गत भोकरदन जाफ्राबाद तालुक्यातील एकूण 14 उपकेंद्रांना अतिरिक्त क्षमतेचे रोहित्र मंजूर करून त्यापैकी 3 नोव्हेंबर 2025 रोजी जाफराबाद येथील 33 केव्ही सबस्टेशनला 10 मेगावॅटचे रोहित्र ट्रान्सफॉर्मर मंजूर होऊन प्रत्यक्षात बसवण्यासाठी सुरुवात होणार आहे. या ट्रान्सफॉर्मरमुळे जाफराबाद शहरातील नागरिकांचा व या सबस्टेशनवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्यामुळे जाफराबाद तालुक्यातील नागरिकांनी आमदार संतोष पाटील दानवे यांचे आभार मानून समाधान व्यक्त केले आहे. यावेळी नगराध्यक्ष दीपक पाटील वाकडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राजेश पाटील चव्हाण, नगरसेवक सुरेशजी दिवटे, स्वे सहाय्यक उद्धव पाटील दुनगळू, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तू पाटील पंडित, भाजपा टेंभुर्णी मंडळ अध्यक्ष मनोज शिंदे, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष विजय पाटील परिहार, मधुकर पाटील देठे, जवखेडा जिल्हा परिषद सर्कलचे इच्छुक उमेदवार संदीप लहाने, उपसरपंच बेलोरा सुनील पाटील भोसले, माजी नगरसेवक शेख कौसर भैया यांची उपस्थिती. यावेळी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे व आमदार संतोष पाटील दानवे यांचे जाफराबाद नगरीचे नगराध्यक्ष दीपक पाटील वाकडे, भारतीय जनता पार्टीच्या जालना जिल्ह्याचे उपाध्यक्ष राजेश पाटील चव्हाण व जाफराबाद नगरीचे वार्ड क्रमांक 1चे नगरसेवक सुरेशजी दिवटे सर यांनी आभार व्यक्त केले आहे.
दिवसापासून प्रलंबित असलेला विषय, या जाफराबाद शहर आणि तालुक्याचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे विद्युत प्रवाह. 10 MVA असलेला ट्रान्सफॉर्मर आणण्यासाठी या या विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार संतोषभाऊ दानवे, या राज्याचे आणि केंद्राचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्याकडे अनेक वेळा गेल्यानंतर आणि यांनी मुंबईपासून तर त्या जालना जिल्ह्यापर्यंत सगळ्या गोष्टीची पूर्तता करून हा MVA 10चा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी उपलब्ध झाला. या शहरामध्ये अनेक व्यापारी असतील, अनेक उद्योजक असतील आणि शेतकरी असतील, या तालुक्यातले सर्व या लाईनीमुळे त्रस्त होते. पण हा प्रश्न आता लगेच मार्गी लागला आणि सुटला. या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर आला आणि एक आनंदाच्या वातावरणामध्ये या गोष्टीची वाहवा सुरू झाली. पण म्हणतात ना, बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले. म्हणून आमचे संतोष भाऊ आणि दादा यांना या गोष्टीचं श्रेय जात आहे. आणि या जाफराबादचा शहराचा लाईनचा प्रश्न सुटला. अनेक वेळा घटघट 10-10 मिनिटाला जाणारी लाईन आता जाणार नाही आणि याच्यामुळं फार मोठी सुविधा या ठिकाणी लाईनीची उपलब्ध झाली. एवढंच मी दादा आणि भाऊंना खूप खूप मनपूर्वक या शहराच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो.
आज जाफराबाद येथे आपण सर्वजण पाहत असाल, 10 MVAचा ट्रान्सफॉर्मर जाफराबाद MSEB मध्ये दाखल झालेला आहे. खरं म्हणजे अनेक दिवसापासून प्रलंबित असलेला जाफराबाद तालुक्यातील लाईटचे विषय असतील, नेहमी जाणारी वीज असेल, हे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय दादा आणि भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी मोठं काम हाती घेण्यात आलं आणि केंद्राच्या RDSS योजनेच्या माध्यमातून प्रत्येक 33 kV असेल, जाफराबाद भोकरदन तालुक्यातील असलेले विद्युत उपकेंद्र या प्रत्येक ठिकाणी 10 MVA किंवा 5 MVA अशा दोन्ही पद्धतीचे ट्रान्सफॉर्मर पोहोचवण्याचं काम आदरणीय दादा आणि भाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे. आमचा जाफराबाद तालुक्यातील बराचसा भाग खडकपूर्णाच्या बॅकवॉटरवर असल्यामुळं सिंचनासाठी पाणी जरी मोठ्या प्रमाणात असलं तरी नेहमी लाईटचा प्रॉब्लेम हा या भागातील शेतकऱ्यांना व्हायचा आणि तो प्रश्न सुटावा यासाठी खडकपूर्णाच्या काठावर असलेले जे उपकेंद्र असतील, सिपोरा आंबोरा असेल, हिवरा काबली असेल, त्यातल्या त्यात इकडं भारज असेल, माहुरा असेल, बोरगाव असेल, या सर्व उपकेंद्रांना अतिरिक्त ट्रान्सफॉर्मर देण्याचं काम आदरणीय भाऊ आणि दादांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी शेतकरी वर्गाला चांगला दिलासा, त्याचप्रमाणे शहरातील जाफराबाद या मोठं तालुक्याचं शहर असल्यामुळे या शहरातील लाईटचा प्रश्न सुटण्यासही चांगली मदत या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं जाफराबाद तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं आदरणीय दादा आणि आमदार संतोषभाऊ दानवे यांचे परत एकदा आभार या ठिकाणी सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो.
जाफराबाद शहरातील अनेक दिवसापासून रखडलेला प्रश्न हा आदरणीय आमच्या वाकडेताई नगराध्यक्ष झाल्यापासून विजेचा प्रश्न हा सोडवण्यासाठी प्रयत्नशील होत्या. आदरणीय आमचे केंद्रीय माजी मंत्री आदरणीय दादा रावसाहेब पाटील दानवे व आमदार संतोष पाटील दानवे यांच्या माध्यमातून हा प्रश्न सुटलेला आहे आणि यापुढे विजेचा प्रश्न जाफराबाद शहरात भेडसावणार नाही अशी मी आज आपल्या जाफराबादच्या नगरपंचायततर्फे मी ग्वाही देतो. खास करून आमचे दीपक पाटील असेल, आमचे आदरणीय आमदार साहेबांचे शिवसहाय्यक आदरणीय दोनगुळ साहेब यांनी प्रयत्न केले करून ही समस्या, विजेचा प्रश्न हा कायमचा सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर आमचे कौसर भैया हे सुद्धा यासाठी प्रयत्नशील होते आणि त्यामुळं आपल्या समस्या गावातील विजेचा प्रश्नाच्या समस्या ह्या कायमच्या सुटणार आहे. जो हम काम करते हैं, भाजपा वाले जो काम करते हैं वो खुलेआम करते हैं भाजपा वाले जो काम करते हैं वो खुलेआम करते हैं, लेकिन कौसर भैया, आपके दोस्त क्यों हमको बदनाम करते हैं?